नेहमी एकदम मस्त आता आम्ही असं ठरवलंय जबाबदारी आता तू माझ्यावर सोडून दे आता शिंदे साहेबांनी मला पाठवलंय हा त्यांनी तुला तर मदत आता काल आमचे मुंबई आता आम्ही असं ठरवलंय की तुझं सगळं बॉडी चेकअप वगैरे करून काय काय अजून तुला धासलेलं तुला जगवायचं शंभर वर्ष शंभर वर्ष बरोबर तर तू सगळं काही ट्रीटमेंट हे पण आपले मित्रच आहेत आमची वानर सेना म्हणून मी त्याचा <laughs> <ने था> सदस्य आहे <laughs> अरे वारे वारे खरंच ना जॉईन जॉईन काय झालंय तू आधी सगळं जॉईन करून काय झालंय तर वानर सेनेच्या माध्यमातून जे वानर सेनेचे प्रमुख उत्तर प्रदेशाने मोठे अधिकारी होत असतात आणि ते काय करतात असं मेडिकली जी जी काही मदत करायची असतात तर ते आव्हान करतात लोकांना आव्हान केल्यानंतर मग लोक फंड्स देतात आता तू जेव्हा आव्हान केलं होतं ना दोन महिन्यापूर्वी तुझं पर्सनल अकाउंट मध्ये वगैरे पैसे गेलेले आहेत ऑलरेडी आणि अजूनही काही कलेक्शन कलेक्शन द्या किंवा धनंजय सिंग आणि अजित भाई म्हणून येतील ते अजूनही तुला कॅश देते पण ते पैसे आता तू असे बायको नाही मी काय सांगितलं त्यांना एक ट्रस्ट करायची तुझी बायकोची म्हणजे उगाच ते वाया जाणार नाही आणि डोक्याला जरा शांत ठेव सगळ्यांशी भांडण करून आता वय झालेलं आहे आपलं शांतपणे आयुष्य जगायचं तुला आता एकदम मस्त मैदानात आणून रस्त्यावर मैदाना आणि जे पण आता मेडिकल फॅसिलिटी आहे लॉंग लाईफ जोपर्यंत तुला जगायचं तोपर्यंत त्याच्यासाठी प्रताप सरनाईक आणि एक्शन देसाई तुझ्या बरोबर आहे काही टेन्शन नाही आता हे डॉक्टर पॉल ला मी घेऊन आलो आहे आपण दोन हॉस्पिटल केलेले माझ्या आईच्या नावानं अच्छा तर हे आता ह्यांना मी सांगितलं की पूर्ण जी जबाबदारी आहे मेडिकल आता यांच्याकडनं सगळे रिपोर्ट घेणार असणार ना लिव्हरला तू त्रासात गेला आयुष्यात काय दाबू बंद केली हो सहा महिने झाले पण त्याच्या अगोदर किती वर्ष तिथे ऑस्ट्रेलियामध्ये होत तर आता असं ठरलंय की ते लिव्हर वगैरे तुझं सगळं चेक करून आपल्याला जे काही बॉडी मध्ये जे जे तुला गरजा असतील शरीरामध्ये ते सगळे डॉक्टर कॉल आता सगळे रिपोर्ट केला अँड बिकॉज मेन मेरेन मेन थिंग इज व्हेरी वीक अँड रेड सर माझे सगळं बघतंय आणि भांडण किती करतो तिच्याबरोबर आता नाही करत आधी किती करायचं नाही करायचं आधी करायचं नाही करायचो नाही जाऊ दे पण आता सोडून दे आचा. आता जे असेल ते शांतपणे सगळं आता तू काही काळजी करायची नाही मस्त पैकी एन्जॉय करायचं नाही आणि सगळं काही तुला सुविधा वगैरे सगळं आम्ही देऊ मला एकनाथ शिंदे साहेबांनी खास तुला भेटायला पाठवलं मी सांगितलं माझा फक्त तो तीस वर्ष जुना मित्र आहे सगळे जुन्या आठवणी वगैरे सांगितलं ते